Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
40 एकर mahar vatan जमीन पुण्यात लुटल्याचा प्रकार समोर आलेला आहे. पार्थ पवारच्या कंपनीसाठी ही जमीन लुटण्यात आली आणि हे काही नवीन नाही. राज्यभर mahar वतनाच्या जमिनी बिल्डरांनी, नेत्यांनी, भांडवलदारांनी घशात घातलेल्या आहेत आणि हे घशात घालत असताना सरकारला आणि प्रशासनाला हाताशी धरण्यात आलेलं आहे. संगनमत करून सामूहिकरित्या mahar वतनाच्या जमिनी लुटण्यात येतात. मी यांना स्टँडर्ड जमीन चोर असं म्हणतो. यांना लाज वाटायला पाहिजे की mahar वतनाच्या जमिनी नावावर होत नसताना बेकायदेशीरपणे पळवाटा शोधून या जमिनी ताब्यात घ्यायच्या, तिथं बिल्डरशिप उभा करायची, तिथं कंपन्या उभा करायच्या आणि mahar वतनची जमीन राज्यभर कुठं कुठं आहे याच्यावरती डोळा ठेवून त्या लुटण्याचं एक मोठं रॅकेट महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहे. मी राज्य सरकारला मागणी करतोय की राज्यामध्ये mahar वतनच्या जमीन कुठे कुठे आहेत याची आकडेवारी जाहीर झाली पाहिजे आणि सध्या स्थितीमध्ये mahar vatan जमिनीवर कुणाचे कब्जे आहेत आणि जर त्याच्यावर बिल्डरचे कब्जे असतील, कंपन्यांचे कब्जे असतील तर ते तात्काळ काढण्यात यावेत आणि mahar वतनची जमीन mahar समाजालाच देण्यात यावी. असं न होता महसूल मंत्र्यांनी जर सातत्याने ही जमीन लुटण्याचा अजेंडा राबवला तर ऑल इंडिया पॅंथर सेना हे खपवून घेणार नाही. 40 एकर ही जमीन जी लुटली त्या काळात कोण महसूल मंत्री होता त्याची सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि कायद्यामध्ये mahar समाजाची जमीन लुटणे हा ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा सुद्धा केला पाहिजे. हा जातीवाद आहे. कमकुवत लोकांना 10-5 हजाराचा आमिष दाखवून त्यांच्या जमिनी लुटायच्या आणि मग त्या ठिकाणी करोडो रुपयांचे व्यवसाय उभा करायचे. एरवी जर जमीन दिली तर व्यवसायामध्ये 50% भागीदार होतं, पण तशा पद्धतीने mahar vatan जमीन घेतल्यावर त्या mahar समाजाला, पूर्वाश्रमीचा mahar आणि आजच्या बौद्ध समाजाला त्या ठिकाणी पार्टनर करावं असं यांना वाटत नाही. म्हणून केवळ 10 आणि 5 हजार रुपयामध्ये त्यांना असणारं जमिनी विकत घेण्यासंदर्भातले खोटे कागदपत्र बनवायचे आणि मग कायद्याच्या पळवाटेतून जमिनी घशात घालायच्या. हे सर्रासपणे महाराष्ट्रात सुरू आहे. मी महसूल मंत्री आणि राज्य सरकारला आवाहन करतोय की mahar vatan जमीन ज्यांनी ज्यांनी लुटली त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि त्या जमिनी परत आम्हाला मिळाल्या पाहिजेत. येणाऱ्या काळात हा लढा आम्ही राज्यव्यापी करणार आहेत. राज्य सरकारने तात्काळ किती mahar vatan जमीन आहे याची आकडेवारी जाहीर करावी आणि त्या जमिनीवरती कोणत्या कोणत्या भांडवलदार नेत्यांचा, बिल्डरांचा कब्जा आहे त्यांची नावासहित श्वेतपत्रिका महसूल विभागाने, महसूल मंत्र्यांनी जाहीर करावी.
तात्काळ जर याच्यावर भूमिका घेतली नाही, कारवाई केली नाही तर मात्र राज्यभर ऑल इंडिया पॅन्थर सेना आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा सुद्धा देत आहे. एकीकडे या समाजाला गावकुसामध्ये जातीमुळे सामाजिक बहिष्कार टाकला जातो, पण त्यांच्याच जमिनी लुटून खाताना लाज वाटत नाही अशी स्थिती आहे. हे स्टँडर्ड जमीन चोर आहेत. पारधी समाजावरती चोराचा ठपका मारला जातो आणि किरकोळ काही घटनांना एक मोठा स्वरूप दिलं जातं, त्यांचं एन्काउंटर केलं जातं आणि ही मोठ्या प्रमाणात स्टँडर्ड जमीन चोरी करणाऱ्यांना राज्य सरकार इथला कायदा काय करणार आहे असा प्रश्न सुद्धा मी विचार.